हा आईला काय बायको धुतली बुवा. हं? आईला लई चबार चबार करायची, लई बोलायची. म्हणजे आईला मला असं टेन्शन वाढलं ना आता, असं वाटतं नसतं हाणलं ते चाललं असतं. हं? आता हा तवा मारायचो हाणायचो तर 2 दिवस मायाला राहायची, तिसऱ्या दिवशी निघून यायची. पण आता महिना दीड महिना झाला. हं? आणि बायको तर इड येईना. अरे माई खाय प्याय वाचून मौत झाली ना, मला चहा उकळता येत नाही. अरे अख्खा पसारा पडेल घरात, कितीक दिवस मी खायला हॉटेलला बा, पावडे काय आमक काय. हं? काय आईला डोक्याला तर लई ताण झाला. ते मा मित्रांना मी सांगितलंय, तो स्वाम्या, तो किश्या, तो जग्या, त्यांना दोन चार जणांना सांगितलं एखादी कामावाली बाई असेल तर पाहा बा आपल्याला. मग आता पाहू बा काय होईल तेव्हा खरं बा. पत्ता दिलाय मी त्या तिघांकाही बी, मग दे भेटली तर पाठवतीलच ते. मग आता कवा येईल कवा नाही, रागोडा पडलाय घरात माझं, ते अंगावरले कपडे धुवायचे पण. हं? मला ते कवा टेन्शन घ्यावा घे झोपून आता. यायला काय कारण म्हणा घरात बायको नाही तर ते बोलतीच नाही. चायला किरकोळ गोष्टीवरून भांडणं झाले बा. हं? याला काय सांगायचं, याला पाठी मला करायचा मूड आला. हं? आणि तेवढ्यात तिला काय झालं काय नाही, ती फुल झोपात हा हा लुटी सुटली मला. आईला असा काय राग आला, बना बन बना बन दोन चार लावून दिल्या. त्याला तिनं सकाळी गठुडं भरलं पिसाड आणि झोप फरार झालं ना. झालं दीड महिना तर आलंच नाही. अरे अशी कुठं बायको राहते काय? कोणची बायको करून द्यायला नाही म्हणली. मारू दे जाऊ दे, गेली तर गेली. आली एखादी कामावाली ना, माया डोक्याला ताण नाही राहणार, घरातलं चावरी पुढलं पाहतोच. कोण आला आता? आलो आलो, थांबा. कोण?
येऊ का?
हो या या. कोण तुम्ही?
मी शांता तोंडजोडे.
शांता तोंडजोडे?
हा.
आडनाव तोंडजोडे का?
ते सोमा नाही का, सोमा?
सोमा सोमा आहे का तो? सोम्या आहे का?
हा, त्यांनी तुमचा पत्ता दिला. ते म्हणे का बा यांच्याकडं काम भेटेल तुम्हाला.
हो, हो.
म्हणजे उन्हात जायला नको, काही नको.
हा, मा मित्र आहे तो.
हा का? त्यांच्या मळ्यात कामाला जाते ना मी.
हा.
निंदाय खुरपायला.
हा, हा.
मग ते म्हणा तुम्हाला आहे ना असा फिक्स पगार भेटत जाईल म्हण. तुम्ही तो मा मित्र आहे म्हण, लय मोठं घर आहे म्हण त्याचं, घर दार, गाडी बंगला आणि पगार चांगला देईल म्हण तुम्हाला.
हो, हो, दिल. म्हणजे तुम्ही काम पायसाठी आले का?
काम पाहायला आले.
या इकडे या. बरं झालं बरं का बाई.
हा.
तुम्ही देवासारख्या आल्या.
हा.
तर मला आहे ना कामाला बाईच पाहिजे होती.
हा ना?
हो, बसा खाली बसा.
नाही, काही नाही, उभी राहील मी.
बसा हो.
बरं, बरं.
तुम्ही काम करशाल ना?
हा.
हा का? हा, तुम्ही कोणतं कोणतं काम करशाल?
मी सगळं काम करते ना. धुणं धुविते, भांडे घशीते, लादी पोछा, गॅस घशीते, स्वयंपाक करते, चहा बनविते, नाश्ता बनविते, सगळं येतं मला.
म्हणजे धुणं पाणी?
सगळं.
माझं काम करशाल ना?
तुमचं कोणतं काम?
माझं अहो, मी जर म्हणलो या बाथरूम मध्ये पाट घसून द्या.
हा, हा का?
हा?
तसं म्हणजे ते काम नाही करीत मी. तुमची बायको असेल ना पाट घासायला?
नका नाव काढू. बायको असती तर काला स्वाम्याला बाई पाहायला लावली असती.
अहो, ठीक आहे ना. का बरं एवढे रडू राहिले तुम्ही? कधी वारल्या त्या?
अहो, वारल्या नाही.
नाही का?
हाय बाई त्या.
आहे का?
त्या दिवशी काय झालं, झाला महिना दीड महिना झाला.
हा.
महिना दीड महिना झाला.
हा.
काही नाही बा, पहाटे ना मी उठलो.
हा.
काही नाही बा, बाथरूम वरून गेलो.
हा.
शांताबाई, थोडीशी मला आठवण आली.
हा. काची?
करायची.
काय करायची?
आता करायची, तुम्ही घरी करती नाही का पहाटी? अहो, काची म्हणजे नवरा बायको जे करते त्याची आठवण आली.
हा का?
अहो, ते फानफानात आपलं.
बरं, बरं.
मग मी घुसलो तिच्या कामऱ्यात.
हा.
पहाटी.
बर.
अहो, कामऱ्यात घुसल्या हो, बाई जशी झोपेल ना, अहो, उठानाच.
हा. हा.
उठानाच, मग आला राग. अशी बडावली धरून दोन चार चापटी.
हा का?
सकाळी चहा घेतला, आंघोळ केली आणि बाई निघून गेली मायाला.
अहो, पण असं नाही करायचं ना. बाई माणूस दिवसभर काम करून थकेल राहती. आणि तिला कसं आहे, रात्र इतक्यात उजळती, रातभर झोपती ती, तिला तेवढाच आराम भेटतो. त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्यायचं तुम्ही पण.
अहो शांताबाई, तुम्हाला मस्त कळत, पण माझा जो गट्टाना झाला, ज्या कामाला मग हिला लग्न करून का आणले म्या?
हा.
आय.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आणली का लाई मापाई झोपायलाच आणेल होती ना.
हो हो, तुमचं बरोबर आहे ते.
नाही का?
पण जाऊ द्या, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे दोघा नवरा बायकोंचा, नाही का?
मला एक सांगा.
आता मला फक्त कामाचं सांगा. कसं आहे, आम्ही गोरगरीब लोक, आमचं पोट पाणी कामावर अवलंबून आहे. मग मला पगार द्याल ना चांगला?
तुम्हाला मी पगार भरपूर देतो. तुम्हाला आहे ना जाग्यावर तुम्ही म्हणू नका पगाराचं काही.
हा.
तुम्हाला मी तुम्हाला आहे ना माझ्या मनाप्रमाणे बर का, माझ्या मनानं तुम्हाला 20,000 रुपये महिना देणार.
हा. अरे बापरे, 20,000?
महिना देणार.
हा का?
हो.
तिकडं काम करायची तेव्हा मला एवढा पगार नव्हता.
मी ज्या बाया कामाला होत्या ना पाहिल्या, त्यांना 10,000 रुपये महिना द्यायचो.
हा. हा का?
पण तुमच्या तोंडा पाहुणे ना, अय, मी 20,000 रुपये महिना केला.
हा. हं, बरं बरं, हा, चांगलं आहे ना.
लय भारी.
ठीक आहे, ठीक आहे. काय हरकत नाही. ते मला दाखवून द्या काम, मग मी करते.
अहो, माझं तुम्ही जर पाहिलं मधी, हा?
हा. काय? काय?
अहो, ते किचन रूम ते हे, तर तुम्ही म्हणशाल अरे वा काय भारी काम भेटलं.
हा हा. चालेल ना, मला तुम्ही दाखवून द्या, मी सगळं काम आवरून घेते.
मध्ये जाऊन दाखवतो ना.
बरं बरं.
इड नाही दाखवता येणार, मध्ये आहे ना किचन.
हो हो.
चला या मामांग. ओ बाई, चला ना, काय विचारात पडल्या?
हा. नाही नाही, काही नाही, काही नाही.
चला चला, या बा हा किचन रूम
हो. हा. हो हो, छान आहे, छान आहे.
पाहून घ्या.
हा हा, भांडे खूप पडेल आहे.
हो.
मी आता लगेच भांडे घासून घेते आणि आजपासून माझी तारीख टिपून ठेवा. महिना आजपासून चालू झाला, मी लगेच कामाला बिलगते.
ऐका, तुमचं काम जर मला आवडलं ना तर तुम्हाला 1500 वाढवा देईल.
हा. हा. अजून?
हो.
अरे बापरे, तुम्ही लय चांगले हो.
इकडे या ना.
हा.
आणि आबा बेडरूम पाहून घ्या.
बरं बरं.
या चला, हा पाहून घ्या.
हा हा.
या या बा.
छान आहे, छान आहे सगळं. हे आवरून घेते मी आता. हे गाद्या उशा वगैरे सगळं झटकून झटकून आहे ना, मस्त आवरून घेते.
हो हो. सगळं तुमच्या पद्धतीनं करा.
हो हो.
तुम्हाला दुपारच्या पारी आळस जर आला तर मस्त मायाच्यावर झोपायचं गादीवर.
हा. कुठं? बरं बरं, चालेल चालेल.
हा. बरं मग आता तुम्ही आवरा काम, मी जाऊ का?
हा.
मी थोडं बाहेरून आलो.
हा का?
हा.
बरं बरं, या तुम्ही. काही टेन्शन नका घेऊ.
मी सगळं काम व्यवस्थित करीन मालक.
हा.
फक्त माझ्यावर विश्वास टाका.
अहो, तुम्ही आता दिसायला एवढ्या भारी आहे, हं? तेव्हा तुम्ही माझं घर किती चकाचक ठेवशाल मग.
चालेल चालेल.
येऊ का घेऊन? मला थोडी वस्तू आणायची.
बर बर, जा.
तुम्हाला आणायचे काय?
नाही नाही, मला काही नकोय. मी फक्त काम आवरीते आता. आता ते थोडी मिसरी आणशाल का?
मिसरी लावत्या का?
हा.
बरं बरं, मिसरी आणि.
म्हणजे कसं ती लावली का थोडं भांडे बिंडे घासायला ना आळस येत नाही मला.
हा. बरं वाटतं. बरं बरं, आणतो आणतो, अर्धा किलो आणतो.
हं. हा.
हं? केळं बिळं आणू का?
नाही नका.
अहो, काय झालं माहितीये का? नका म्हणजे उपास बिपास नाही ना?
नाही नाही.
आमचा तो स्वामी आहे ना जोडीदार, त्याच्या का चाललो मी.
हा.
आणि त्याच्या केळीला आहे ना, या वाढले केळी.
हा. हा. हा का?
लय लांब लांबी नवीन नवीन केळ जणली त्याची.
बर बर.
पाहून यायचं मी घेऊन येतो तुम्हाला.
हा, चालेल.
जाऊ का?
हो हो.
का आवरून घ्या.
हा, मी सगळं आवरून घेते. बया, मालक तो एकच नंबर भेटला बाई. बरं झालं, डोक्याला ताण नाही राहिला. इकडं तिकडं लोकाची मोलमजुरी उन्हात तानात करीत बसण्यापेक्षा, निंदण्या खुरापण्यापेक्षा इडं सावलीतल्या सावलीत असं चकाचक घर करते ना मालकाचं. अगं ग ग, मालक मला काढूच शकत नाही. हा, चला आता लगेच भिडते कामाला. अशी भिडते ना का बास रे बास.
आलं एकदाच घरी. हा. पडलो रे पडलो. हो. झाले हो, नाही आले ना, जाऊ दे जाऊ दे. हा, आलो माग. हा हा, चाल.
मालक आले वाटत. मालक, आले का तुम्ही?
हा हा, आलो.
बर.
ये माझंच घर आहे ना?
हो ना, हो ना मालक, तुमचंच घर आहे, या ना मधी. अरे बापरे मालक, पडशाल तुम्ही. अहो, तुम्ही दारू पिले.
हा, टेन्शन टेन्शन.
अहो मालक, टेन्शन आहे पण असं नाही करायचं ना. अहो, असं दारूनी शरीर खराब होतं ना. दारू का पेत्या? दारूनी टेन्शन थोडं कमी होणार आहे. बसा खाली.
ते
धर ये धर.
याच्यात केळी आणली का तुम्ही म्हणत होते?
केळे नाही.
मग?
मटण आणलं, मटण.
मटण?
हा, बस खाली बस.
हो हो.
बस.
अहो मालक.
अग, माझ्या जणीला खावत नाही खावत. ती चहाच्या हरामखोरची जणी.
जनी कोण?
माय बायको जणी.
हा, असं म्हणजे त्यांचं नाव जनाबाई आहे का?
हा, मी जणीच म्हणतो.
हा हा.
लय माझ्या तो.
बरं बरं.
शांता.
हा.
ती जणी गेली तर तिकडच मारू दे.
हा.
पण मला आहे ना, तू करून दे.
करून?
हा.
काय?
मटण.
बर बरं, आत्ता शिजत टाकी ते कुकरला. असा मसाला वाटून झणझणीत भाजी बनविते मी. आणि पोळ्या करू का बाजरीच्या भाकरी?
बाजरीच्या भाकरी.
बर बर.
शांता.
हा.
ते जणीला खावलं नाही, गेली तर जाऊ दे.
जाऊ दे मालक, तुम्ही घ्या झोपून आता.
जाऊ दे, जणीला जाऊ दे.
आओ मालक, ते पाय खाली करा ना.
पाय वरती होते का?
हो ना, हो ना.
हा.
ते ना मालक, तुम्हाला थोडी जास्त झाली ना. तुम्ही आता झोपून घ्या, मी भाजी बनविते.
हा, बस ना मा शांत बस.
हा.
बस इथं बस.
नाही नाही, मला घरी लवकर जायचंय ना.
मी तुला नेऊन घाली.
नाही मालक, मी लवकर स्वयंपाक बनविते, मटण बनविते आणि लवकर आवरून निघून जाते.
शांता, एक काम कर.
हा.
तू इडच तो घरी स्वयंपाक करून ने, इडून ने.
बर बर, चालेल चालेल.
1 किलो मटण एक. तू खाते का?
हो हो.
भरपूर बनव, पोरांना ने.
हा हा.
हा.
जाऊ का मालक मी?
हा, बन बन.
बर. भया, मालकाला तर दारू जास्त झाली. मला म्हण मी येतो मा मित्राकून जाऊन, आणि गेले तर तिकडून पिऊनच आले ताईटून. जाऊ दे बाई, पण बिचारे चांगले. मला म्हण पोरांनाही नाही मटण बनवून, 1 किलो मटण आणलं डायरेक्ट. चला आता पटकन कुकर लाविते. चला आता आहे ना पटापटा स्वयंपाक बनवून घेते. कुकर, हा इकडं कुकर आहे. कुकरला आहे ना लावून देते आणि 7, 8, 10 शिट्ट्या घेते आणि लगेच मसाला काढून घेते. कुकर घासून घेते पहिले. बाई, मालकी नाही तर किती पसारा पडेल आहे भांड्यांचा. रागाने गेली म्हण, दोघा नवरा बायकोंचं काहीतरी झाले वाटतं.
चला आता आहे ना मस्तपैकी आता काही टेन्शन नाही. थोडा कमीच गॅस ठेवते. अरे बापरे, मालक तुम्ही? अहो सोडा.
थांब.
सोडा, काय करू राहिले मालक?
शांता.
अहो.
तू इकडे इकडे.
अहो कुठं नेऊ राहिले मला? अहो मी कुकर ठेवलाय गॅसवरती.
राहू दे इकडे.
अहो मालक, असं काय करू राहिले तुम्ही? सोडा ना मला.
इकडे इकडे.
अहो बापरे मालक, अहो मालक, अरे बापरे लागलं ना. असं काय करू राहिले मालक तुम्ही?
ऐक ऐक.
अहो मला इथं काव कोणी पाहिलं तर काय म्हणाल? असं काय करू राहिले तुम्ही?
इड कोणी येणार नाही. इड बाहेरचं दरवाजा लावलाय. मग ऐक ऐक शांता.
हा.
माझा ऐक.
हा.
तुला अजून पैसे देणार.
पैसे?
देणार.
अहो मी आताच कामाला आले, अजून महिना नाही भरला.
पण मी म्हणन ते मला दे.
काय म्हणजे काय, तुम्हाला काय पाहिजे?
मला तूच पाहिजे.
मी?
हा.
अहो मला काय बोलू राहिले तुम्ही? अहो मी एक गरीब बाई आहे, पोटा पाण्यासाठी तुमच्या इथं आले. आता मला हे तुमचं योग्य नाही वाटत असं.
मी सगळं तुला पुरितो.
हो अहो सोडा ना मला.
ऐक शांता, मी तू म्हणशील तेवढे मी पैसे देणार. हा, मला करून दे.
करून?
हा, मी 1.5 महिना फोन तसाच उपाशी.
हा का?
हम्म.
ते अहो मला नवरा आहे ना.
माक आले ना, करून दे फक्त, मला काय नको.
अहो माझा नवरा ठेशील ना मला.
हे त्याला गावा कळणार रे. हे बघ, शांत आहे.
हा.
माझ्या जनीसारखं मला असं मोकळं करून दे, मोकळं.
मोकळं?
हा.
अरे बापरे.
आणि एव्हा माई जणी मला कावाय करून द्यायची, रातची दिवसा जाव म्हणलं तवा.
हा.
पण त्या दिवशी नेमका मला मूड येईल आणि तिला मूड नाही.
हा.
मग अशा काय गोष्टी झाल्या.
हा हा.
हा, तिच्या आईला ती जणी.
हा.
जणी जात मरते ते कर.
अरे बापरे.
मी तिला आता घरात नाही घेणार. मी तुला सांभाळीन आयुष्यभर, तुला काम येईलच माझ्याच बंगल्यात.
बरं बरं, मी काम करील ना मालक तुमचं. मला महिन्याच्या महिन्याला पगार देत जा फक्त. बाकी काही नाही.
तुला आता पैसे देऊ का मी?
नाही, आता मला गरज नाहीये. मी आता जेवले का. अहो मालक, असं काय करू राहिले तुम्ही?
ऐक शांत ऐक, मला आहे ना, मला तू लय मानात भरली मा. हा.
अहो मालक, पण
ते जनी जनी भांगार दिसय भांगार. काय तुझं ते तोंड हा.
बापरे.
बस बस बस.
अहो मालक, ते भाजी पाहते ना मी.
हे जाऊ दे जरा, दुसरी आणू आपण.
हा का?
आणि मला आता मूड आला, मला पहिले कसं मी तुला आता सोडणारच नाही.
अहो मालक, पण ऐका ना, मी त्यातली बाई नाही हो. मी तुम्हाला गोडी गोडीत सांगू राहिले. अहो, नाही तर मग मी तुमचं काम बी सोडून दिलं असतं.
आई काय काम न सोडू, मला एकदा करून दे.
एक तर तुम्ही पिऊन आले ते बी मला पटलं नाही तुमचं. आणि
ए, ए, बस बस बस.
बापरे, मालक काय करू राहिले? अहो मालक, काय करू राहिले तुम्ही? ओ
थांब थांब थांब.
अहो ऐका ना, मी काय सांगते ऐका ना.
थांब.
अहो गॅस गॅस.
जाऊ दे गॅस.
अहो हा बापरे मालक, अहो माझे पाय सोडा ना.
थांब.
अहो मालक, सोडा ना तुम्ही.
मी आता तुला सोडणार नाही.
अहो, असं काय करू राहिले?
मला खूप मूड आला, महिना झाला महिना.
अहो मालक, मी त्यातली बाई नाही हो. असं काय करू राहिले तुम्ही? अरे बापरे.
नाही, मी सोडू शकत नाही.
अहो सोडा मालक. मालक सोडा ना. ऐक, बापरे, मालक सोडा सोडा. अरे बापरे.
तिच्या मायला तिचे पळाली वाटत. हं? चांगली आली होती माया हातात. मी म्हणलो होतो मी तुला लागल तेवढे पैसे देतो, मला एकदा तरी <clears throat> करून दे. तिच्या मायला तिचे पळून पळाली, मला लुटून पळाली. आयला जाय कुठं जाणार, येईलच. तिला कामाची गरज आहे. मग ती आली का मग तिच्या पाहिजे. जाऊ दे, मी झोपून घेतो.
बापरे, काय मालक डेंजर आहे. म्हणूनच याची बायको याच्यामुळं राहत नाही वाटतं. म्हणूनच ती पळून गेली तर म्हण महिना झाला आलीच नाही. नको बाई, मला 20 काय यांनी 50,000 पगार दिला तरी मी या अशा बेवड्याच्या घरात काम करणार नाही. तिकडं मोलमजुरी करून पोट भरील. नको रे देवा, कशी सुटले माझ्या मनाला माहिती आहे. चाल बाई.